मोदींना पराभूत करण्यासाठी एकास एक उमेदवार द्यायला पाहिजेत अशी कल्पना पुढे करत ज्यांनी INDIA आघाडीच्या स्थापनेमध्ये पुढाकार घेतलेला होता तेच Nitish Kumar आता पुन्हा भाजपच्या सोबत सत्तेत जाऊन बसलेले आहेत. आणि त्यामुळे विरोधकांच्या एकजुटीचं नेमकं काय होणार? काँग्रेसची न्याययात्रा एकीकडे सुरू आहे आणि ज्या ज्या राज्यामध्ये ती पोहोचतीये त्या राज्यामधून INDIA आघाडीसाठी एक धक्कादायक आणि हादरा देणारी बातमी येते. ज्यावेळी पश्चिम बंगालच्या वेशीवरती काँग्रेसची न्याययात्रा होती त्याच दिवशी ममता बॅनर्जींनी जाहीर केलं की पश्चिम बंगालमध्ये आम्हाला काँग्रेसची गरज नाही, आम्ही स्वबळावरती लढू. हा धक्का कमी होता की काय, पाठोपाठ Bihar मध्ये Nitish Kumar यांनी आरजेडीची साथ सोडलेली आहे आणि ते भाजपसोबत जाऊन बसलेले आहेत. साहजिकच INDIA आघाडीचा आता पुढे नेमकं काय होणार आणि मुळामध्ये INDIA आघाडी ज्या पद्धतीने ती कागदावरती दिसत होती तशी ती आता उरलेली आहे का, आणि जे मोजके पक्ष आता उरलेले आहेत ते बघता या आघाडीचं स्वरूप राष्ट्रीय तरी राहील का, हा सुद्धा याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. गेल्या दशकभरामध्ये 5 वेळा पलटी मारत आणि सलग 9 वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे Nitish Kumar यांनी राजकारणामधल्या सगळ्या तत्वांची पूर्णपणे घडी करून ठेवलेली आहे आणि एक प्रकारे त्या तत्वांना कुठलीही किंमत नाहीये हेच बहुधा त्यांनी आपल्या सगळ्या उदाहरणामधून दाखवून दिलेलं आहे. कारण हेच Nitish Kumar होते की ज्यांनी विरोधकांच्या आघाडीसाठी काही दिवसांपूर्वी पुढाकार घेतलेला होता. तुम्हाला आठवत असेल, जून 2023 मध्ये INDIA आघाडीची जी पहिली बैठक झालेली होती ती सुद्धा Bihar मध्ये नितीश कुमारांच्या निवासस्थानी, शासकीय निवासस्थानी झालेली होती. आणि त्यावेळी असं म्हटलं गेलेलं होतं की Bihar ची निवड का झाली आहे, कारण प्रत्येक क्रांतीची सुरुवात जी आहे देशामध्ये ती Bihar मधून झालेली आहे. 1977ला सुद्धा इंदिरा गांधींच्या विरोधात जेव्हा जयप्रकाश नारायण यांनी विरोधकांच्या एकजुटीची हाक दिलेली होती तेव्हा ती पाटण्यामधून दिलेली होती आणि त्यामुळं Bihar मधून ही सुरुवात व्हावी अशी एक कल्पना पुढे करत त्यावेळी सगळ्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र हेच Nitish Kumar सगळ्यात आधी या आघाडीतून बाजूला होत भाजपच्या सोबत गेलेले आहेत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे, Nitish Kumar यांच्या जाण्यामुळे काय होणार आहे, कारण ज्यावेळी जातनिहाय जनगणनेची घोषणा Bihar नं केली आणि ती अंमलात आणली, त्याच्या पाठोपाठ आरक्षण जे आहे ते 50% पुढे नेलं, जवळपास 75% आसपास तिथं आरक्षण दिलेलं आहे आणि ओबीसी अतिमागास वर्गाचं आरक्षण जे आहे ते त्यांनी Bihar मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलं. प्रत्येक जातीच्या वाट्यानुसार त्यांना आरक्षण द्यायचा त्यांनी एक अभूतपूर्व निर्णय घेतला. जेव्हा ही जातनिहाय जनगणनेची अंमलबजावणी केली तेव्हा असं म्हटलं जात होतं की भाजपच्या हिंदुत्वाच्या राजकारणाला शह देण्यासाठी एक फॉर्म्युला जो आहे तो विरोधकांना सापडलेला आहे आणि 2024च्या निवडणुकीमध्ये हाच मुद्दा जो आहे तो सर्वाधिक केंद्रस्थानी असेल. पाठोपाठ आपण बघत होतो की काँग्रेसनं सुद्धा ज्या ज्या राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे तिथे तिथे अशा पद्धतीनं जातनिहाय जनगणनेची अंमलबजावणी करू हे आश्वासन दिलेलं होतं. पण याच सगळ्या ओबीसी राजकारणाचा चेहरा असलेले Nitish Kumar हे आता भाजपच्या सोबत सत्तेत गेलेले आहेत. अवघ्या 22 महिन्यांमध्ये, 1.5 वर्षामध्ये, 18 महिन्यामध्ये त्यांनी पुन्हा एकदा साईड बदललेली आहे. 2003 पासून मधला जीतनराम मांझी यांचा जर काही थोडा काळ सोडला तर लगातार जवळपास 21 वर्ष Nitish Kumar मुख्यमंत्री आहेत. कधी भाजप त्यांच्यासोबत आघाडी करते, कधी आरजेडी त्यांच्यासोबत जाते आणि Nitish Kumar यांचं मुख्यमंत्रीपद जे आहे ते मात्र कायम राहतं. सगळ्यात इंटरेस्टिंग काय माहितीये, Bihar मध्ये सध्या सर्वात मोठा पक्ष जो आहे तो तेजस्वी यादव यांचा राष्ट्रीय जनता दल हा पक्ष आहे. पण गेली जवळपास म्हणजे सत्ता निकाल आल्यानंतर 4 वर्ष तो सत्तेच्या बाहेर आहे आणि 60-70 जागा असलेले Nitish Kumar यांना आधी भाजपनं आणि नंतर आरजेडीनं पाठिंबा देत मुख्यमंत्री बनवलं. असं काय झालं की नितीश कुमारांना हा निर्णय घ्यावा लागला? नितीश कुमारांनी काल कुठलंही ठोस कारण जे आहे ते दिलेलं नाहीये, पण असं म्हटलं जातंय की त्यांच्या जवळचे लोक जे आहेत पक्षातले ते सांगत होते की आपण भाजपसोबत जायला पाहिजे, JDU फुटेल आणि आरजेडी मधल्या काही लोकांच्याकडनं तशा पद्धतीचे सिग्नल येत होते असं एक सांगितलं जातंय. ही थिअरी किती खरी आहे आपल्याला माहिती नाहीये, पण दुसरीकडे जितका दोष आपण नितीश कुमारांना देतोय तितकाच किंवा त्याची तशाच पद्धतीनं समीक्षा भाजपच्या बाबतीत सुद्धा व्हायला पाहिजे. कारण याच भाजपनं आणि भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी Amit Shah आंनी सुद्धा हे सांगितलेलं होतं की आता आयुष्यात परत कधी Nitish Kumar यांच्यासोबत भाजप जाणार नाही. मग असं काय झालं की भाजपला सुद्धा नितीश कुमारांचीच पुन्हा गरज पडतीये? एवढं जर सगळं रामनामाचा जयघोष सुरू आहे, मंदिर उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर केवळ त्याच मुद्द्यावरती आपल्याला पाठिंबा मिळेल, मोदी की गॅरंटी जी 3 राज्यांच्या निकालामध्ये यशस्वी ठरलेली होती तर ती मग इतर ठिकाणी पूर्ण करण्यासाठी भाजप निवडणुकीच्या माध्यमातून नितीश कुमारांना धडा का शिकवू शकत नाही, हा देखील याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं भाजपनं सुद्धा ज्या पद्धतीनं भूमिका बदललेली आहे आणि एक प्रकारे पलटी मारलेली आहे त्याच्याबद्दलची सुद्धा समीक्षा जी आहे ती व्हायला पाहिजे. आता INDIA आघाडीमध्ये या नितीश कुमारांच्या जाण्याचा परिणाम खूप मोठा होणार आहे. एकतर इतक्या दिवसांपासून बैठकांवर बैठका झाल्या, पण जागा वाटपाचं कुठेही म्हणजे घोडं जे आहे ते पुढं सरकलेलं नव्हतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Bihar, Maharashtra आणि बंगाल या तीनच राज्यांवरती विरोधकांच्या एकजुटीची खूप मोठी मदार होती. कारण पश्चिम बंगालमध्ये जवळपास 40, Bihar मध्ये 42 आणि Maharashtra मध्ये 48 लोकसभेच्या जागा आहेत आणि या तीनही राज्यांमध्ये भाजपच्या सुद्धा बऱ्यापैकी जागा आहेत. म्हणजे Bihar मध्ये मागच्या वेळी भाजप आणि Nitish Kumar एकत्रित लढलेले होते, 16-16 जागा त्यांनी मिळवलेल्या होत्या आणि केवळ एक जागा भाजपच्या विरोधी आघाडीला मिळालेली होती. त्यामुळं हे तीन राज्य जे आहेत ते भाजपच्या जागा कमी करण्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावणार होते. मात्र बंगाल पाठोपाठ आता Bihar मध्ये एक मोठा सेटबॅक जो आहे तो INDIA आघाडीला मिळताना आपल्याला दिसतो आहे. आता प्रश्न येतो की या सगळ्याचा नैतिक परिणाम होऊन Maharashtra मध्ये सुद्धा नेमकं काय होणार? Nitish Kumar खरं तर भाजपचे जितके जुने साथीदार आहेत त्याच्यापेक्षा सुद्धा जुनी शिवसेना साथीदार आहे. कारण समता पक्ष जॉर्ज फर्नांडिस, Nitish Kumar हे NDA मध्ये सहभागी झालेले होते वाजपेयींच्या काळामध्ये. त्याच्यानंतर सुद्धा अनेकदा Nitish Kumar आणि भाजप यांची साथ होती. पण शिवसेना हा तर अगदी जुना पक्ष आहे. अगदी प्रमोद महाजनांच्या काळापासून Maharashtra मध्ये सुद्धा युतीची सुरुवात झालेली होती आणि त्यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवरती शिवसेना सुद्धा पुन्हा भाजपसोबत येणार का या प्रश्नाची चर्चा जी आहे ती सुरू झालेली आहे. अर्थात शिवसेना आणि भाजपतली लढाई आणि JDU आणि भाजपतली लढाई याच्यामध्ये काही फरक जरूर आहेत. कारण JDU फोडण्याचं काम जे आहे ते भाजपनं किमान या क्षणापर्यंत तरी केलेलं नव्हतं. शिवाय जितकी ईडी Maharashtra मध्ये सक्रिय होती तितकी ती Bihar मध्ये दिसलेली नव्हती. कारण ईडीच्या अनेक कारवाया ज्या आहेत त्या लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाच्या विरोधात होताना दिसलेल्या होत्या. Bihar मध्ये ते नितीश कुमारांना सहन करावं लागलेलं नव्हतं. आता ठाकरेंचा पक्ष जो आहे तोच मुळामध्ये भाजपनं, अर्थातच भाजपनंच म्हणायला पाहिजे, कारण महाशक्ती पाठीशी असल्यामुळेच एकनाथ शिंदेंनी हे सगळं बंड जे आहे ते केलेलं होतं आणि त्याच जोरावरती शिवसेना खरी आपलीच हा दावा जो आहे तो एकनाथ शिंदे करतायत. त्यामुळं जर शिवसेनाच मुळामध्ये, ज्या शिवसेनेवरती त्यांचं सगळं सर्वस्व अवलंबून होतं, तीच शिवसेना फोडून एकनाथ शिंदे यांना त्या शिवसेनेचं सगळं नेतृत्व हाती देण्यात आलेलं आहे, तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुन्हा परत जाण्याची किती जागा उरते याचा सुद्धा एक विचार करायला पाहिजे. पण एक दिसतंय की 2024च्या निवडणुकीमधला जो सस्पेन्स होता किंवा त्या निवडणुकीमध्ये म्हणजे आत्ता आपण प्रेडिक्ट जरी करू शकत नसलो तरी तीन राज्यांच्या निकालानंतरचं वातावरण जे आहे ते विरोधकांसाठी अधिकाधिक नैराश्याचं बनत चाललेलं आहे. कारण या तीन राज्यांमध्ये काँग्रेसनं नीट परफॉर्मन्स दाखवायला पाहिजे होता, तो दाखवला गेला नाही. पाठोपाठ राम मंदिराचं एक मोठं उद्घाटन भाजपनं केलं, त्या माध्यमातून हवा निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय आणि विरोधी आघाडीमध्ये असे एका पाठोपाठ एक सुरुंग जे आहेत ते लागताना दिसत आहेत. खरं तर याच नितीश कुमारांना संयोजक बनवण्याची सुद्धा एक चर्चा सुरू झालेली होती, त्यांनी ते नाकारलं. Nitish Kumar चेहरा असणार का पंतप्रधान पदाचा मोदींच्या विरोधात याची पण चर्चा सुरू होती, पण Nitish Kumar यांनी पुन्हा एकदा भाजपसोबत जाण्यामध्ये समाधान मांडलेलं आहे आणि त्यामुळं आता भाजप विरोधात लढण्यासाठीची शक्ती विरोधकांच्याकडं किती शिल्लक आहे हे बघावं लागेल. अर्थात केवळ नेते गेले म्हणून जनता पण जाईल का याचा सुद्धा विचार करायला पाहिजे, कारण ज्या पद्धतीनं जनतेला गृहीत धरलं जातं या सगळ्या प्रकरणामध्ये की नेते आले म्हणजे आपोआप जनता पण आपल्याच सोबत येईल, आपलीच सत्ता राहील. कारण Bihar मध्ये तुम्ही लक्षात घ्या की मागच्या दोनही विधानसभा निवडणुकांमध्ये आरजेडीला तिथं बहुमत मिळालेलं आहे. लोकसभेला सिच्युएशन जरी बदललेली असली तरी सुद्धा, आणि त्यामुळं या पद्धतीचं जे राजकारण चालू आहे त्याला जनता कशा पद्धतीनं उत्तर देते हे आपल्याला निकालातून कळेल. पण एकंदरीत दिसतंय की हिंदी बेल्टमध्ये ज्या Bihar या एकमेव राज्यामध्ये विरोधकांची ताकद जी आहे ती बऱ्यापैकी दिसत होती, त्याच एकीला सुरुंग लावण्याचा प्रयत्न जो आहे तो या माध्यमातून केलेला आहे. आणि प्रसंगी आपले इगो, आपले अहंकार बाजूला ठेवत भाजपनं पुन्हा एकदा नितीश कुमारांच्या सोबत शरणागती पत्करलेली आहे असं सुद्धा म्हणायला हरकत नाहीये. आता फक्त हाच फॅक्टर सगळे इगो बाजूला ठेवून पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे आणि भाजप यांचं सुद्धा काही सूत भविष्यात जुळतंय का? कारण जे Maharashtra त झालेलं आहे आणि शिवसेना आणि भाजपचा जो जुना इतिहास आहे तो बघता जे औदार्य नितीश कुमारांच्या बाबतीत दाखवलं तशाच पद्धतीचं Maharashtra मध्ये दाखवलं जातंय का हे आपल्याला बघावं लागेल. चर्चा तर सुरू झाल्यात, त्याचं उत्तर जे आहे ते कदाचित वेळच देईल. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तुमची या सगळ्याबद्दलची मतं काय आहेत, सूचनांमध्ये कळवायला विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.